सैरभैर झाला आहे. त्याला प्रामुख्याने राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक दुष्टचक्रांनी घेरले आहे. अशा कठीण परिस्थितीत तो अगोदर बुरसटलेल्या आचार विचारांमधून मुक्त होणे आवश्यक आहे. यासाठी समाज मनात प्रगत नवविचारांची रुजवण व्हावी या एकाच शुद्ध हेतूने संस्थेने ही प्रबोधनाची पणती तेवत ठेवली आहे. खरंच याच्यासाठी हे जे कार्यक्रम घेतात, उपक्रम घेतात, त्यांना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी गर्दी किती आहे याला महत्त्व नाही, परंतु एक असा किस्सा होता. एका राजाच्या दरबारामध्ये अशीच एक मैफिल सजलेली होती आणि त्या मैफिलीमध्ये एखाद्याने जर काही म्हटलं तर समोरचे लोक वाह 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 म्हणायचे. तेव्हा राजाने हुकूम काढला, त्याला बघायचं होतं का ही गर्दी आहे का दर्दी आहे. तर राजाने सांगितलं, आता जर का कोणी वाहवा केली किंवा टाळ्या वाजवल्या तर त्याला सुळावर चढवण्यात येईल. लोक एकदम चिडीचूप झाले आणि पुन्हा एका इकडच्या जे काही शायर असतील किंवा कवी असतील त्यांना सांगितलं की आता तुम्ही म्हणा, यातला कोणी वाहवा देणार नाही. आणि त्यांनी म्हणल्यानंतर दोनच लोकांनी त्याला वाहवा दिल्या, टाळ्या वाजवल्या आणि त्यांच्या मनातून सांगितलं का नाही, खूपच छान आपण बोललेत. तर त्यावेळेला राजाने सांगितलं का मी ह्याच्यातून आपली परीक्षा बघत होतो का समोर आलेली गर्दी आहे का दर्दी आहे. मला असं वाटतं आपण येवल्याचे सगळे दर्दी लोक आहात. बाकी ठिकाणी खूप गर्दी बघायला मिळते आम्हाला. आताच एक मोठा लोकशाहीचा उत्सव आपण पाहिलेला आहे सर्वांनी टीव्हीवर सुद्धा, आणि त्याच्यामध्ये गर्दी सुद्धा आपण खूप पाहिलेली आहे. मित्रांनो, येवल्यासारख्या शहरामध्ये आता मला इथं जवळपास एक वर्ष झालं, परंतु अशा प्रकारचा हा कार्यक्रम पाहिलाच या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं, त्याबद्दल मी खरोखर आपण जो हा उपक्रम घेतलेला आहे यांचे मनापासून धन्यवाद देतो आणि आपण इथं मला बोलावलं त्याबद्दल सुद्धा आपला खूप खूप आभारी आहे. आणि 25 वर्ष आपल्याला झालेले आहेत येवला शहराला आपण हे बौद्धिक पुरवत आहात, त्यासाठी खरंच आपल्याला जेवढ्या शुभेच्छा द्याव्या तेवढ्या कमी आहेत. आणि परमेश्वराने म्हणजे आपण परमेश्वराचं कधी आभार मानतच नाहीत. परमेश्वराने आपल्याला काय काय दिलेलं आहे त्याच्याकडे जर आपण थोडंसं पाहिलं तर आपलं असं लक्षात येईल का आपण उगाच मला हे नाही मला ते नाही कमतरता मोजत बसतो. परंतु एका शायराने त्याच्या संदर्भात असं सांगितलेलं आहे, अब्रार काशिफ नावाचा तो शायर आहे, त्याचा भला मोठा शेर आहे, त्यातल्या काही ओळी तो म्हणतो का आपल्याला परमेश्वराने काय काय नाही दिलं. खुदा का सवाल या नावाने त्याची ती शायरी आहे खूप मशहूर.
का ये सुबह, ये शामे, ये दिन और रात, हे सगळंच दिलेलं आहे आपल्याला. आपल्याला असं वाटतं याचं काही महत्त्वच नाही, परंतु ये सुबह, ये शामे, ये दिन और रात, ये रंगीन दिलकश हसी कायनात की हुरो मलाइक व जिन्नात में किया है तुझे अशरफुल मखलूकात. मेरी अजमतों का हवाला है तू, तू ही रोशनी उजाला है तू, फरिश्तों से सजदा भी करवा दिया कि तेरे लिए मैंने क्या ना किया. ये दुनिया जहां बज़्म आराइया, ये महफिल, ये मेले, ये तन्हाइया, फलक का तुझे शामियाना दिया, जमी पर तुझे आबोदाना दिया. मिले आबशारों से भी हौसले, पहाड़ों में दिए तुझको रास्ते. ये पानी, हवा, शम्सो कमर, ये मौजे रवा किनारा भंवर, ये शाखों पे गुंचे चटकते हुए, ये फलक पे सितारे चमकते हुए, ये सब्जे, ये फूलों भरी क्यारियां, ये पंछी, ये उड़ती हुई तितलियां, ये शोला, ये शबनम, ये मिट्टी, ये संग, ये झरनों के बजते हुए जल तरंग, ये झीलों में हंसते हुए से कंवल, ये धरती पर मौसम की लिखी गजल. ये सर्दी, ये गर्मी, ये बारिश, ये धूप, ये चेहरा, ये कद और ये रंगो रूप, दरिंदो चरिंदों पे काबू दिया तुझे, भाई देकर के बाजू दिया, बहन दी तुझे और शरीक सफर, ये रिश्ते, ये नाते, ये घराना, ये घर की औलाद भी दी दिए वालिदैन, अलिफ लाम मीम काफ और ऐन गैन, ये अक्लो जहानत शऊरो नजर, ये बस्ती, ये सेहरा, ये खुश्की, ये तर, और उस पर किताब हिदायत भी दी, नबी भी उतारे, शरीयत भी दी, गरज के सभी कुछ है तेरे लिए, बता क्या किया तूने मेरे लिए, बता क्या किया तूने. तर ह्याच्यातून जर आपण थोडासा अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येईल का परमेश्वराने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे, सगळं काही दिलेलं आहे. त्याचे आपण आभार मानावे तितके कमी आहेत. मित्रांनो, आता व्यासपीठावर अतिशय दिग्गज असे लोक बसलेले आहेत, त्यांना आपण ऐकायला आलेलो आहोत आणि आपण निश्चितपणे त्याचा मनापासून आनंद घेऊया. आणि माझ्या या कार्यक्रमासाठी आताही शुभेच्छा, पुढच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मी सरांना विनंती करेल का हा कार्यक्रम असाच वर्षानुवर्षे वाढत राहो. गर्दी किती आहे याच्याकडे बघू नका, पण जे आहेत ते दर्दी आहेत, त्यांनाही शुभेच्छा, आपल्यालाही शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.